फ्रेंड्स, तर अभ्यंतला आता फर्स्ट टाइम मी दही खाऊ घालते, तर बघू त्याची रिॲक्शन कशी आहे. चेहरा बघ. छान आहे का? कसे आहे? दही खायचं छान असतं दही. हं? दही दही बाबूला दही खायचं. अभ्यंतला थोडंसं आता नजरेआड केलं ना बघा. आता फक्त म्हटलं दुपारच्या वेळी राहिलेले कपडे आहे ना ते सुकलेले काढून घ्यावा. तर तोपर्यंत अभ्यंतनी बघा किती पसारा करून ठेवला आहे, नुसता कामाचा वाढवा करून ठेवतो. त्याच्या दिदीच्या कपड्यांचा ड्रॉवर आहे, तर पूर्ण घड्या त्याने विस्कटून टाकलेले आहे आणि त्याला आता मस्त ड्रॉवर पण खोलता यायला लागले. तर म्हटलं चला शूटिंग काढून घेऊ, म्हणजे त्याच्या दिदी बघते.